आजच्या या कनेक्टेड जगात, जिथे सगळं काही एका क्लिकवर आहे, तिथे एकापेक्षा जास्त भाषा येणं ही फक्त एक कला नाहीये, तर ती एक खरीखुरी महाशक्ती बनली आहे. आणि ही फक्त वैयक्तिक नाही, तर आपल्या देशाची एक खूप मोठी ताकद आहे. चला, आज आपण याच आपल्या छुप्या महाशक्तीबद्दल बोलूया.
पण मग एक प्रश्न मनात येतोच की खूप भाषा शिकल्याने खरंच आपल्या मेंदूचा गोंधळ होतो, की ही आपल्यासाठी एक मोठी संधी आहे? चला तर मग आज या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
आजच्या आपल्या चर्चेचा प्रवास असा असेल. आधी आपण संकल्पना समजून घेऊ, मग बघूया बहुभाषिक मनाची ताकद, त्यानंतर समाज आणि संस्कृतीवर त्याचा काय परिणाम होतो ते पाहू, मग भारताचं उत्तम उदाहरण घेऊ आणि शेवटी एका निष्कर्षावर येऊ.
ओके, तर मग फायदे बघण्याआधी सगळ्यात आधी हे समजून घेऊया की ही बहुभाषिकता म्हणजे नेमकं काय आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर बहुभाषिकता म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त भाषा बोलण्याची, लिहिण्याची किंवा कमीत कमी समजून घेण्याची क्षमता. आणि ही गोष्ट फक्त एका व्यक्तीपुरती मर्यादित नाहीये, तर ती एका संपूर्ण समाजाची किंवा देशाची ओळख असू शकते.
हे बघा, ही गोष्ट ना तीन लेव्हल्सवर घडते. पहिली आहे वैयक्तिक पातळी, जिथे एखादी व्यक्ती अगदी सहजपणे मराठी, हिंदी, इंग्रजी बोलते. दुसरी आहे सामाजिक पातळी, जसं आपल्या भारतात किंवा कॅनडात, जिथे अनेक भाषा एकत्र नांदतात. आणि तिसरी राष्ट्रीय पातळी, जिथे आपलं सरकार 22 भाषांना अधिकृत मान्यता देतं.
आता बघा, बहुभाषिक बनण्याचे ना दोन मुख्य मार्ग आहेत. एक आहे समांतर बहुभाषिकता, म्हणजे जिथे लहानपणीच घरात एकाच वेळी दोन भाषा कानावर पडतात, जसं आई मराठी बोलते आणि वडील हिंदी. आणि दुसरा आहे अनुक्रमिक बहुभाषिकता, म्हणजे पहिली भाषा पक्की झाली की मग आपण दुसरी शिकतो, जसं आपण मराठी माध्यमात शिकतो आणि नंतर कॉलेजसाठी इंग्रजी शिकतो.
आणि हो, यात अजून एक महत्त्वाचा फरक आहे, सक्रिय आणि निष्क्रिय बहुभाषिकता. सक्रिय म्हणजे काय, तर अनेक भाषांमध्ये बोलता आणि लिहिता येणं. पण निष्क्रिय म्हणजे भाषा समजते, पण तितक्या सहजतेने बोलता येत नाही. जसं की बघा, आपल्यापैकी अनेकांना हिंदी किंवा गुजराती चांगली समजतं, पण एकदम रवाणीसे बोलता येत नाही, बरोबर?
चला तर मग आता बघूया की याला आपण महाशक्ती का म्हणतोय. आपण थेट एका मल्टीलिंग्वल म्हणजे बहुभाषिक व्यक्तीच्या मेंदूच्या आत डोकावून बघणार आहोत.
विज्ञान तर हेच सांगतंय की एकापेक्षा जास्त भाषा येण्याचे आपल्या ब्रेनवर अक्षरशः जादुई परिणाम होतात. आपली प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता वाढते, मेमरी शार्प होते आणि लक्ष केंद्रित करायला मदत होते. आपला मेंदू जास्त लवचिक म्हणजे फ्लेक्झिबल बनतो. इतकंच नाही तर म्हातारपणात येणारे डिमेन्शिया आणि अल्झायमरसारख्या आजारांचा धोकाही कमी होतो. आहे की नाही कमाल?
आणि हे मी नाही सांगत, न्यू कॅसल आणि हार्वर्डसारख्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटीजचं रिसर्च हेच सांगताय. त्यांच्या मते बहुभाषिकतेमुळे मेंदूतला ग्रे मॅटर वाढतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपला मेंदू जणू काही रोज जिम करतो आणि त्यामुळे तो जास्त फिट आणि ॲक्टिव्ह राहतो.
बरं, हे तर झालं वैयक्तिक पातळीवर. पण जेव्हा हीच गोष्ट मोठ्या स्तरावर म्हणजे संपूर्ण समाजाच्या पातळीवर येते, तेव्हा तर याचे परिणाम अजूनच जबरदस्त होतात. बघूया कसे ते.
विचार करा, बहुभाषिकतेमुळे काय होतं? सगळ्यात आधी आपली सांस्कृतिक ओळख घट्ट होते. वेगवेगळ्या समाजांमध्ये संवाद वाढतो, सामाजिक सलोखा निर्माण होतो. भाषा म्हणजे जणू काही वेगवेगळ्या संस्कृतींना जोडणारा एक पूलच आहे. आपलं साहित्य, सिनेमा, कला सगळं काही यामुळे अधिक समृद्ध होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इतरांना समजून घेण्याची आपली क्षमता म्हणजे सहानुभूती वाढते. आता ह्या सगळ्या गोष्टींचं जगातलं सगळ्यात मोठं आणि जिवंत उदाहरण कोणतं असेल तर तो म्हणजे आपला भारत देश. भारत तर जणू काही बहुभाषिकतेची एक विशाल प्रयोगशाळाच आहे.
तुम्ही अंदाज लावू शकता का की भारतात किती प्रमुख भाषा बोलल्या जातात? उत्तर आहे तब्बल 122. हा एकच आकडा आपल्या देशाची भाषिक विशालता दाखवण्यासाठी पुरेसा आहे.
पण थांबा, कहाणी इथेच संपत नाही. या 122 प्रमुख भाषांसोबतच आपल्याकडे 1600पेक्षा जास्त बोली भाषा आहेत. म्हणजे विचार करा, दर काही किलोमीटरवर भाषा बदलते, संस्कृती बदलते. किती अद्भुत आहे हे! आता प्रश्न पडतो की एवढ्या भाषा एकत्र कशा नांदतात? यासाठीच भारताने खूप छान फॉर्म्युला स्वीकारला आहे, ज्याला त्रिभाषा सूत्र म्हणतात. म्हणजे शाळेत आपण तीन भाषा शिकतो. पहिली आपली मातृभाषा, दुसरी हिंदी किंवा इतर कोणतीही भारतीय भाषा आणि तिसरी इंग्रजी किंवा कोणतीही परदेशी भाषा. याचा उद्देश अगदी सोपा आहे, राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेचा सन्मान.
आणि हीच दूरदृष्टी, हेच शाणपण आपलं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे NEP 2020 पुढे घेऊन जात आहे. हे धोरण सांगतं की प्राथमिक शिक्षण मातृभाषेतूनच व्हायला हवं, शिक्षकांना अनेक भाषा शिकवण्यासाठी ट्रेनिंग द्यायला हवी आणि आपल्या स्थानिक भाषांमध्ये डिजिटल कंटेंट तयार करायला हवा. म्हणजे आपल्या भाषेत शिकूनही आपण जगात कुठेही कमी पडणार नाही.
तर मग आपण ह्या सगळ्या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. हो, यात काही आव्हानं नक्कीच आहेत, पण शेवटी बहुभाषिकता ही आपली सर्वात मोठी ताकद आहे, यात काहीच शंका नाही.
अर्थात सगळं काही गुलाबी नाहीये, यात काही आव्हानं सुद्धा आहेत. जसं की काही भाषांना, उदाहरणार्थ इंग्रजीला, जास्त महत्त्व दिलं जातं, ज्यामुळे आपल्या प्रादेशिक भाषा धोक्यात येतात. सगळ्या भाषांमध्ये चांगलं शैक्षणिक साहित्य उपलब्ध नाही आणि दुर्दैवाने कधीकधी भाषेचा वापर राजकारणासाठीही होतो.
पण ही आव्हानं असली तरी एक गोष्ट मात्र दगडावरची रेघ आहे. भारताची बहुभाषिकता ही आपली कमजोरी नाही, तर ती या राष्ट्राची सर्वात मोठी शक्ती आहे आणि हेच आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे.
म्हणजे थोडक्यात काय, तर ही बहुभाषिकताच आपली सांस्कृतिक श्रीमंती आहे, आपला सामाजिक सलोखा आहे आणि जगात आपलं स्थान निर्माण करण्याची खरी गुरुकिल्ली आहे. या शक्तीला जपणं आपल्या देशाच्या प्रगतीसाठी खूप खूप महत्वाचं आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपली ही जी भाषेची अफाट श्रीमंती आहे, ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय करू शकतो, यावर विचार नक्की करायला हवा.